Dilivery Boy हा चित्रपट आपल्या जवळच्या चित्रपटगृहात दाखल झालेला आहे. तर पाहूया की हा चित्रपट नेमका कसा आहे. या चित्रपटाची जी स्टोरी आहे त्याची जी सुरुवात होते ते एका गावापासून, खेडेगावापासून, ज्या गावामध्ये दोन रिअल इस्टेट असतात. एक असतो दिगंबर कानतोडे, जो की काम केले आहे Prathmesh Parab याने, आणि त्याचा जो साथीदार दाखवला आहे चोचा, जे Prithvik Pratap याने हे कॅरेक्टर केलं आहे. या दोघांचं काम असतं की तिथं जे काही त्याच्या भागात रिअल इस्टेटचं काम करणे, त्या रिअल इस्टेटमध्ये घर दाखवणे, फ्लॅट दाखवणे, बंगला दाखवणे, आणि त्यांची तिथं दहशत असते की काही ना काही जुगाड करून ते लोक ते घर देण्याचं काम करत असतात. तेव्हा तिथे एंट्री होते अमृता देशमुख ह्या एका तरुण डॉक्टरची, की जिला त्या गावामध्ये एक दवाखाना उभा करायचा असतो. तो दवाखाना असतो सरोगसीचा, सरोगसी मदर किंवा सरोगसीचा तो क्लिनिक असतो, तिला तयार करायचा असतं. आणि तेव्हा ती यांच्याकडे येते, दिग्याकडे आणि चोच्याकडे, यांच्याकडे येऊन ती बंगला मागते की बंगला मला भाड्याने पाहिजे, तिथे मला हॉस्पिटल करायचं आहे. मग ते दोघं काहीतरी जुगाड करून तिला हॉस्पिटलसाठी बंगला भाड्याने देतात. मग बंगला भाड्यात दिल्यानंतर तिथं क्लिनिक चालू होतं. मग ते क्लिनिक जे आहे ते सरोगसीचं क्लिनिक असतं. तर ते सरोगसी क्लिनिक चालू झाल्यानंतर बरीच गर्दी तिथून येते, फॉरेनची लोकं तिथं यायला लागतात. तर हे सगळं ते पाहतात Prathmesh Parab आणि चोचा, किंवा Prathmesh Parab जे कॅरेक्टर आहेत दिग्या, ते दोघं दिग्या आणि चोचा ते पाहतात आणि त्यांना कळतं की तो खूप सारा पैसा आहे. तर ते तिथं त्यांना अप्रोच करतात डॉक्टरला, की ते म्हणतात की आम्ही तुम्हाला सरोगसीसाठी ज्या तुम्हाला लेडीज किंवा महिला पुढं मिळत नाही आहेत त्या आम्ही तुम्हाला आणून देऊ आणि त्याचं एजंटचं काम आम्ही करू आणि त्यामुळे आम्हाला तुम्ही कमिशन द्या. त्यावर ठरतं की ते त्यांना सरोगसीसाठी महिला पुरवणार. मग त्यानंतर मग ते वेगवेगळ्या खेडेगावात जाऊन तिथल्या महिलांना अप्रोच करतात की कशा पद्धतीने सरोगसी मदर ही संकल्पना आहे किंवा काय आहे. मग काही ठिकाणी ते मार खातात, काही ठिकाणी ते सक्सेस होतात, काही ठिकाणी त्यांना ते सांगणं खूप कठीण जातं. मग ते वेगवेगळे त्यांनी आयडिया लावतात आणि कसं करून तरी 8 ते 10 महिला ते सरोगसीसाठी तयार करतात. मग सरोगसी पुढे झाल्यानंतर याच्यामध्ये एंट्री होते ते डॉक्टर वर्माची, ते पात्र साकार केले विजय पटवर्धन यांनी. तर त्याची एंट्री झाल्यानंतर विजय जे डॉक्टर वर्मा आहे यांचं क्लिनिक हे शहरामध्ये असतं आणि तिथूनच त्यांच्या हाताखालूनच अमृता देशमुख ही आलेली असते. त्यामुळे ते तिला म्हणतात की तू माझं तिकडं पूर्ण सोडून इकडं आलेली आहे, तर तू हे तुझं बंद कर आणि परत माझ्या तिकडं तू जॉईन हो आणि जे आपलं काम चाललं आहे ते आपण काम करू. पण ती काय त्याला तयार होत नसते. मग तो कसा पद्धतीने कटकारस्थान करतो आणि ज्या काही 8 महिला ज्या सरोगस होण्याच्या असतात, ज्यांना 8वा 9वा महिना असतो, त्यातील एक महिला जी आहे ती पळून जाते. तर ती कुठे पळून जाते, मग त्याच्यामध्ये काय होतं, ती ते बाळ देते का, हे सर्व गोष्टी या स्टोरीमध्ये सांगितलेल्या आहेत. आणि मग शेवटी नेमकं सरोगसी हा मुद्दा त्यांना पटतो का, किंवा या सर्व गोष्टी या सरोगसी या त्याची संकल्पना आहे स्टोरीची. तर ओव्हरऑल चित्रपटाचा जर तुम्ही विचार केला तर सरोगसी हा विषय अत्यंत नाजूक आहे किंवा अत्यंत महत्त्वाचा विषय याच्यामध्ये घेतलेला आहे. परंतु ज्या पद्धतीने तो सांगितला आहे तो सांगण्यात कुठेतरी डायरेक्टर म्हणा किंवा स्टोरी टेलर म्हणा कमी पडलेला आहे असं एकंदर वाटतं. कारण का स्टोरी जी आहे ती खूप चांगली आहे की त्याचा सब्जेक्ट लाईन खूप चांगला आहे, पण ज्या पद्धतीने तो मांडला गेला आहे तो कुठेतरी कमी पडला आहे असं वाटतं. की ज्या पद्धतीने आपण पाहतो की खेडेगावात तो एक दाखवला आहे, पण ॲक्च्युअली तसं पाहायला गेलं तर शहरात सुद्धा बऱ्यापैकी लोकांना सरोगसी ही जी कल्पना आहे ती माहीत नाहीये. पण जो विषय शहरातच अजून माहीत नाहीये तो खेडेगावात प्रेझेंट करणं आणि तिथल्या बायकांना तो सांगणं आणि तिथल्यासाठी अप्रोच करणं हे कुठंतरी थोडंसं अवघड गेलेलं आहे किंवा अवघड केलेलं आहे असं वाटतं. त्यानंतर अभिनयाचा विचार केला तर त्याच्यामध्ये मेन जे कॅरेक्टर आहे ते Prathmesh Parab, त्यानंतर पृथ्वीक आहे, Prithvik Pratap, त्यानंतर आहे Ankita Lande, या तिघांचं मेन कॅरेक्टर आहे. त्यानंतर डॉक्टर वर्माचं कॅरेक्टर केले विजय पटवर्धन. आणि याच्यामध्ये एक सरप्राईज आहे ते म्हणजे विलन याच्यामध्ये कोण आहे, तर विलन याच्यामध्ये आहेत ते म्हणजे गणेश यादव यांनी एक MLAची भूमिका केलेली आहे. तर त्याचं कॅरेक्टर काय आहे ते तुम्हाला पुढे चित्रपटामध्ये कळेलच. तर त्यानंतर हे जरा अभिनयाचा जर विचार केला तर आपण Prathmesh Parabला आतापर्यंत वेगवेगळ्या लुकमध्ये, कॉमेडी लुकमध्ये पाहिलेच आहे. त्याला एक दाढी दिलेली आहे, दाढी थोडी लुक दाखवला आहे, जेणेकरून त्याला सिरियस लुक त्याचा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्याचा अभिनय म्हणता जो तो त्याला कॉमेडी ॲक्च्युअली करायला पाहिजे सूट होते, असं थोडा सिरियस रोलमध्ये तो आपल्याला अप्रोच करत नाही किंवा त्याला इम्पॅक्ट त्याला पडत नाही. Prithvik Pratap याने त्याला जे कॅरेक्टर दिलेलं आहे ते त्यांनी जे करता आलं ते त्यांनी केलेलं आहे आणि त्याला फक्त अजून थोडंसं वाव देता आला असता, जे आपण त्याची ॲक्टिंग याच्यापूर्वी पाहिलेली आहे त्यानुसार. Ankita Lande जे आहे तिने सो सो अभिनय केलेला आहे. खूप काही तिने अभिनय करायसाठी म्हणजे अभिनय तिने चांगला केला आहे असं म्हणता येणार नाही, थोडा सो सो अभिनय तिने केलेला आहे. परंतु जर अशा पद्धतीचे चित्रपट आहेत त्यामध्ये साईड कॅरेक्टरचा रोल खूप महत्त्वाचा असतो. पण आपण पाहतो या चित्रपट तुम्ही पाहाल तर साईड कॅरेक्टर खूपच कमी आहेत की जे इम्पॅक्ट करतात. साईड कॅरेक्टर आहे ते सगळे नौके आहेत आणि त्यांचा काहीही इम्पॅक्ट या चित्रपटाच्या स्टोरी लाईन पुढे नेताना पडत नाही. जर चांगले साईड कॅरेक्टर घेतले असते, जर चांगली फळी उभी केली असती साईड कॅरेक्टरची, तर हा चित्रपट अजून प्रभावीपणे लोकांपर्यंत पोहोचला असता. पण या तिघा जणांच्या, चार जणांच्या अभिनयाच्या भिस्तावर ही स्टोरी पुढे घेतलेली आहे, ते कुठेतरी या चित्रपटाचं कमी पडतं. गाणी फक्त याच्यामध्ये दोनच आहे, त्याच्यामध्ये एक भाऊचं एक गाणं आहे, ते एक थोडंसं आहे सॉन्ग, आणि एक जे आहे ते मुली लेडीजचं गाणं आहे, ते याचं डोहाळे जेवणाचं गाणं आहे, अशी दोन गाणी आहे. आणि मुळात म्हणजे या चित्रपटात एक महत्त्वाची बाब म्हणजे याच्यामध्ये कोणतेही लव्ह सॉन्ग किंवा लव्ह अँगल दिलेला नाही, त्यामुळे हा एक थोडा वेगळा ट्रॅक म्हणता येईल. परंतु सगळ्याचा ओव्हरऑल चित्रपटाचा जर विचार केला तर कुठेतरी असं वाटतं की स्टोरी तगडी आहे पण ते एक्झिक्युशन जे आहे ते जमलेलं नाही. अभिनयाच्या बाबतीत पण अभिनय थोडा कमी पडलाय, ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे होतं, त्यामध्ये जे दुसरी कास्ट आहे सहकलाकारांची ती पाहिजे होती, ती कुठेतरी कमी पडली असं वाटतंय. त्यामुळे मी या चित्रपटाला देतो 5 पैकी 2 स्टार. याच्यामध्ये महत्त्वाची जी आहे ती स्टोरी आहे, त्या स्टोरीला 1 स्टार आहे आणि दुसरा स्टार आहे त्यांच्या अभिनयाला, सगळ्यांच्या मिळून अभिनयाला 1 स्टार देतो. तुम्हाला हा चित्रपट कसा वाटला, तुम्ही हा चित्रपट जर पाहिला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.